रमाई तर सगळेच सांगतात, पण धाडसी रमाई सांगणारी भारतातील एकमेव मुलगी ती म्हणजे प्रियंका पांडुरंगराव उबाळे. रमाई जयंतीनिमित्त कार्यक्रमाचं बुकिंग सुरू आहे. आजच बुकिंग करा आणि पहा हा व्हिडिओ, नक्की आवडेल तुम्हाला.
गंगाधर, इंदू, एका पाठोपाठ एक ही माझी लेकरं काळाच्या पडद्याआड गेली. पण माझी लेकरं जरी सोडून गेली ना, तरी मला एका गोष्टीचं समाधान होतं की माझी लेकरं गेली म्हणून काय झालं, पण ह्या नऊ कोटी लेकरांची आई होण्याचं भाग्य माझ्या नशिबी आलं.
खूप छान वाटलं.
समीक्षा नारनवरे.
म्हणजे अ, अ, प्रत्यक्षात बघितल्यानंतर आहे ना, अ, असं वाटलं की समोर रमाई असल्यासारखं वाटलं मला.
इस इसके बाद हमारी पुरुष वाली कैटेगरी में चाळीस एंड अबव में रनिंग कंपटीशन में पहले नंबर पे है मनोज सहारे.
म्हणजे खूप छान वाटलं. आणि जे आहे बोलल्या ना शेवटला की अ, मी खूप लहान गावातून आले आहे. मला ते खूप वाईट वाटलं की आज दिल्लीमध्ये सुद्धा असं कोणी काम करत नाही आणि हे काम करायला खूप मोठं अ, धाडस लागतं, ते त्यांच्यात आहे, ते मला खूप आवडलं.
कोई बात नहीं, लाओ लाओ एक सेकंड. सेकंड पे है पुरुषोत्तम साखरे साखरे समीक्षा नारनवरे. चलो है कोई बात नहीं, मिल जाएगा. वो वो करेंगे करेंगे करेंगे. क्या हो गया? हाँ, आपका नाम है क्या? वो मुस्कान. मुस्कान कौन है? आप यहाँ आ जाइए. उसके बाद ऐश्वर्या और समीक्षा. चलो या छाया नरवाड़े. फर्स्ट छाया नरवाड़े, सेकंड नलिनी गौरखेड़े आणि थर्ड रीना सहारे. फर्स्ट दो, पहले पहले फर्स्ट दो. छाया नरवाड़े. यानंतर आमच्या कराटे ग्रुपवाले जितके पण मुलं आहेत त्यांनी कृपया स्टेजवर यावे. द्या ना.